नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी बटाट्यासारखे आपले चिप्स असतात ना, खायला कसे लागतात तसं मी चपाती म्हणजे रात्री चपाती राहिलेली ती तळून त्याचे चिप्स करणार आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ते कसे बनवायचे ते पण बघूया, झटपटीत होणारे असे. बघा, रातच्या चपात्या राहिलेल्या त्या, ही दोन चपात्या त्या रात्रीच्या राहिल्या, तुमच्याकडे जास्त असल्या तरी पण चालतील. ही दोन चपात्या राहिलेल्या आहेत त्या. आता काय करायचं, कट करून घ्यायचा. आपण कसं चौकोनी चौकोनी कट करतो ना तसं कट करून घ्यायचा चाकूच्या साहाय्याने. हे बघा, अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले ते चौकोनी चाकूच्या साहाय्याने. खायला असे मस्त होते बघा, चिप्स सारखे होते ते, एकदम लय भारी होते ते. जर तुमची शिळे चपाती राहिल्या ना रात्रीच्या तर ही नक्की ट्राय करून बघा रेसिपी, लय भारी होती, मस्त होती. मी अशीच करते, पण मला वाटलं की आता तुमच्यासोबत पण शेअर करावं म्हणून मी केलेले. आता ही तळून घेऊया. तेल मी कडक असं तापून घेतलेलं आहे कडकडीत. आता गॅस कमी केलेला आहे. ह्यात थोडं थोडं टाकून घ्यायचं चपातीचं तुकडं. हे बघा असं, आणि कडक होईपर्यंत असं तळून घ्यायचा. गॅस कमी ठेवायचा, फास्ट नाही गॅस करायचा. खायला एकदम भारी लागतात बघा, खमंग असं होते चिप्स, चिप्स सारखे. तुम्हाला जर काय चटपटीत खावं वाटलं ना तर हे करून बघा नक्की. साध्या आणि सोप्या पद्धतीने, जास्त ह्याला काय झंझट नाही, काय नाही. आपण ह्याच्यात कसं सारखं कांदा टाकतो, ती चिवडा करतोयच की, त्यापेक्षा काय तर वेगळं. लाल होईपर्यंत तळून घ्यायचं जरा, खायला बी मस्त लागते ना. हे बघा, आता ही काय एका ताटात काढून घेते. त्यात काय तेल ही काय बसत नाही बरं का. तुम्हाला वाटेल की चपाती तळल्यात म्हणल्यावर आता याच्यात तेल ही किती बसलं असेल, काय सुद्धा बसत नाही, बिलकुल बी नाही. बाधत बी नाही खायला आणि काहीच नाही, खमंग अशी लागते.
सर्व असंच तळून घ्यायचं. प्रवासात जाताना ही तर लय टेस्टी लागते. काय खायला नसलं टाइमपासला तरी पण हे खायला लय भारी लागते. हे बघा, हे सगळं असं तळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काय मसाले टाकू आपण चटपटीत होण्यासाठी. थोडंसं मीठ चवीपुरता, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. थोडंसं तिखट, थोडासा चाट मसाला. चाट मसाला म्हणजे छान लागतंय खायला. थोडीशी हळद टाकायची चिमटभर, जास्त नाही. हे बघा, आता काय करायचं, सगळं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं मिक्स करतानाच तुम्हाला समजत असेल की आवाज किती छान ह्याचा येतोय, म्हणजे किती कडक असं झालेलं आहे. सगळा मसाला याला लावून घ्यायचा, तिखट मीठ सगळं. हे बघा, किती छान झालेलं आहे का. एक तुम्हाला हे बघा, आहे का, किती मस्त झालेलं आहे. खायला तर एकदम भारी लागतंय बघा. या मग मस्त असे चिप्स खायला तयार आहे चिप्स खायला. या मग, आणि कसे वाटले मला कमेंट करून जरूर सांगा.